हरिहरेश्वर मंदिर पारसेतील श्री महागणपती कला व सांस्कृतिक मंडळानं त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा केला या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे नौका स्पर्धा यामध्ये स्थानिक आणि पर्यटकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता <surtout>, <थाह> महानगणपती कला सांस्कृतिक मंडळ या मंडळाचे मंडळान आज त्रिकला उत्सव सलग पाचव्या वर्षा साजरा करतात ह्या उत्सवानिमित्त व्यासपीठाचे उपस्थित असलेले ह्या मंडळाचे अध्यक्ष सेक्रेटरी तिनु परीक्षक आणि उपस्थित नागरीक बंधू भगिनी गेली चार पांच वर्स ह्या कार्यक्रमात उपस्थित राहपचं योग येतात आणि दर वर्षाचं आर्टिसिपेशन जे असं ते वाढलेले दिसतात ते येणाऱ्या काळात आणि वाढत वच अशी हा तुम्हा सगळ्यांना विनंती दिपावली ही मुजेडाचा उत्सव तो उत्सव साधारण पंधरा दिस चालता आज त्याची खऱ्या अर्थान आलो आजच्या उत्सवाचे वैशिष्ट्य असे असा जे आम्ही ऐकत आयल्ले असा की त्रिपुरासून नावाचा एक राक्षस जणे खूप देवाची आराधना करून ब्रह्मदेवाकडल्या वर मिळेलो आमचे देवय कसे असले की सुद्धा जर आपली प्रार्थना केली मनोभावे केली ज्या त्यांना वर दिले आणि त्यातून त्याला वर दिव त्या वरात लागून त्याची भरपूर ताकद वाढली आणि पुढे दे। तो देवाक त्रास करून गेला देवाक त्रास चित्र लागलो त्यामुळे देवांनी मध्ये सगळे मिळून जमून शंकराकडे गेले शिवशंकर प्रसन्न झाले त्यांच्या मदती आले आणि ह्या त्रिपुराड भस्व केले राजवट पूर्ण जाळून दिली त्यामुळे तो आनंदाचा दिस जो आहार पौर्णिमा असा आणि जी देवाची दिवाळी कारण देवानी साजरी केली दिवाळी पहिली दिवाळी ही आम्ही साजरी केली आणि आम्ही पहिल्या दिवाळी दिवे पेटवतात दिवे हे मांगल्याचे रूप स्वरूप आणि आता आमच्या जीवनाचा अंधार वचो आणि आमच्या जीवनात उजेड असं एक अशी मागणी करत आम्ही दिवाळी सुरू करतो आणि ही मात्र त्रिपुरारी पौर्णिमा असा ह्या पौर्णिमेत के आम्ही केवळ आमच्या मागणी करिन आम्ही इतरांसाठी मागणी करतो जे आमचे शेजारी बाजारी असतात गावातले लोक असतात जे दुखी पीडित असत त्यांच्या जीवनात दुःख असा त्या सगळ्या खाती आम्ही दान करून आम्ही भगवंताकडे मागणी करतो की या सगळ्या सुख आणि आईचो दीस हो तसो प्रकाश आणि भक्ती ह्याचा त्रिवेणी त्रिवेणी संगम उजवाडाचा उजवाड हो। पाणी आणि भक्ती आमच्या मनातली श्रद्धा भक्ती ह्यांचा त्रिवेणी संगम आणि ह्या संगमाच्या निमित्तान तुमका सगळ्यांना शुभेच्छा असताना दिवाळीच्या निमतान आम्ही तुमचे सगळ्यांचे जीवन सुख सुखी, सुखी आणि समृद्ध जाऊचे एक अंधाराकडे प्रकाश प्रकाशाकडे वचचे अंधाराकडे अशी हा भगवंताकडे प्रार्थना करता आणि जो कार्यक्रमाचे खास आकर्षण असा दुर् असा उशिरा पडल्यात भरपूर त्यांच्यानी मागणी केल्या फडल्या वर्षा बेगिनी म्हाका मला मोठ्या प्रमाणात मागणी आज पडल्या त्यामुळे बोटी कशी असू शकता तुम्ही कारण ही सात पासून सुरू म्हाका कौतुक दिसता बऱ्याच बऱ्या हांगा हा आसात हावे कालच्या कार्यक्रमाची माहिती घेतली उत्कृष्ट कालची स्पर्धा झाली आणि आज तर हे तिघे जे परिक्षक असतात त्यांचे मोठा ताण असा हे मला कळलं त्यामुळे कोणाक न्याय दिता असतांना कोणाचे अन्याय जाई हे सांगा कारण एकापेक्षा एक अशा सरस बोटी हा आता तां सगळ्यां पार्टिसिपंट आसा या सगळ्यांचे हा कौतुक करता अभिनंदन करता आणि ह्या कार्यक्रमां तुम्ही पार्टिसिपेशन पूर्ण आला त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा दिराम देत द्यू